पावसा पाण्याच्या अगं गुरांना वैरण मळ्यात आणायला जायचंय आणि तू इथं ही काय करत बसली?
काय तर काम करतेच की, बसली तर नाही ना.
हां,
काय तर काम करतेच की, बसली तर नाही ना.
परत पावसाला पावसात जायचं का? वरून कांबरून घ्यायचं, टोप्या घालून जायला लागेल परत. चिखलात पाय घसरला काय झालं तर लागलं तर.
अजून पाऊस यायचा आहे तरच तुम्हाला भ्या पडलंय.
सुई दोरा वाव येतोय तुला? सुई दोरा होती का दोऱ्यात सुई सुई होती?
अहो माझा कोर्स झालाय व, बिना कोर्साची ना शिवत नाही मी कपडे. कोर्स झालाय माझा.
बघा मित्रांनो, ही जर बघा अशी शिलाई मशीन सिस्टीम आहे बघा. ही कुठली कंपनी आणली का?
असं काय कोणची तर कंपनी शिवाय मिळाली मिशन म्हणजे बाद झालं. आपल्याला वेळेला वस्तू मिळाली बाद झाली.
होय, सीताफळ झालं का? सीताफळ लागले नाही ते. सीताफळ झालंय सीझन चालू आता.
खाल्ली खाल्ली की सीताफळ.
होय,
होय, वैरण आणायची तर वैरण आणायचीच आहे, पण मला जरा अर्जंट द्यायचा आहे एक जणीचा ब्लाऊज, म्हणून काढलाय मी शिवायला.
अगं एक एक सामान गेलं, सगळं सामान कसं खाली बत्ती
मग ती रात्री पडली आणि माझ्याकडून ही पोरीने उचलून सगळं एकत्र केलं.
टोपा गुमलंय.
मग ती गाहून ते दोरे बी आणि गुंडे म्हणून असं धरलंय मी. हो वतलंय. तर काय म्हणत होता तुम्ही? वैरणीला बी?
हां,
वैरणीला तुम्हाला एकटं एकटं गेला तरी येते वैरण आणायला.
मी घसरला तर माझा पाय कोण धरायचा?
<laughs> तुमचा पाय धरायला मला नेताय का?
हां, मग मग काय घसरत?
पायच धरणार नाही मी, वैरण बिरण आणणार नाही मी.
पायच घसरती, मग पाय घसरला धरायला लागेल मग.
होय, पण मी पायच धरणार जर घसरला तर, नाहीतर हायशी मग मोकळी येणार. हा तुम्ही वैरण आणायची जाऊ.
डिझाईनचा ब्लाऊज शिवलाय का? हां, कसा आता आहे ते? काय दिसतीच चमक इकडं.
ती लेस आहे आमची, साडीला लेस असते त्याची लेस आहे हो. नुसती हुक लावूस तर थांबा, मग जाऊया आपण आणूया वैरण.
होय,
पावसा पाण्याचं काय काम आहे, एवढंच काम आहे. वैरण आणायचं, जित्रावासनी घालायचं, आणि तुम्ही नुसतं गाडीवरनं यारा घालायचं, तेवढं तुम्हाला काम आहे. तसं मला काय तेवढंच आहे. पाऊस पाणी असला तर मला दुसरं काम मुलकाच आहे. ब्लाऊज शिवायचं, परत शेरड मसर कोंबड्या.
कोंबड्या
मग कोंबड्याला काय पाणी ठेवायला लागतं,
3 रुपयाला अंड झालंय आता. कसं करायचं शेतकऱ्यांना सांगा?
धान्य धान्य टाकायला लागतं.
अंड 3 रुपयाला झालेलं आहे.
तर त्याला माणसंच खाणार नाही तर त्या अंडीवाल्याने घेऊन तर दर वाढवून काय करायचं, स्वतः तोटा करायचा.
नाही, मागचं जर श्रावण महिना गणपती असल्यामुळं. आता वाढतील इथनं मोहर, तोपर्यंत आला दसरा.
त्यामुळं दसरा दिवाळी.
नीट ती हुक लाव, आकडा बिकडा हुक बसवला ना ती गिऱ्हाईक भांडायला आपल्याकडं.
अहो, माझा कोर्स झालाय व. उगा अचानक फपुड्यातनं उठली न काय म्हणते ती की काय कशातनं उठली फपुड्यात पडली, तसलं नाही. कोर्स झालाय माझा. कोण आहे?
जाते.
होय.
केला जाते.
काय कोणचं तरी काम केलं म्हणजे झालं ना, कामच करते, बसून तर नाही ना.
बरं का मित्रांनो, कोणाचं ब्लाऊज वगैरे शिवायचं असलं तर हिच्याकडं कॉन्टॅक्ट साधा.
वे.
ही बसूनच असते बघा, काय काम नसतं हिला, नुसत्या शिवण्यावर आहे. पण हिला शिवायला कराय का जरा कमी पडतंय. कोणाला असलं तर सांगा.
मला काम नसतंय, मी आलेली गिऱ्हाईक मागायला होते का मला काम नसतंय.
नको नको, माघार लावू नको, घेत जा गिरायक.
हा, काम मुलकाच असतं मला.
मुलकाच?
मग खंडीभर काम असतं मला. रानातलं, घरातलं, शरड मसर सगळं सगळं मिशन चालूच असतो हात माझा. तुम्हाला तुम्हीच बसून आहे हे हे तर बघा त्यांना नाही, पण हे त्यांचं दुकान टाकलं तरच गिरायक आहे.
होय.
गॅरेज आहे, गॅरेज होतं आमचं पहिलं.
आज बघा पाऊस असल्यामुळं घरातनं बाहेर निघत नाही, तरी मग तिला वैरण जावे आणायला, पाऊस उगारला तोपर्यंत परत आपली आपदा होईल जायची मळ्यात.
होय. मला अजून भांडी घासायची ती, मी भांडी घासायची ठेवून.
भांडी परत माघारी आल्यावर कसलं तर चालतंय का?
पण मी भांडी घासायची ठेवून हे काम करते, म्हणजे काय तर अर्जंट असल्याशिवाय करते.
अर्जंट द्या जावे.
तुम्हाला एवढं कळत नाही.
बरं.
भांडे माघारीच मीच घासणार आहे काय, तुम्हाला काय म्हणते घासायला.
किती वाजेपर्यंत शिवला रात्री?
12 वाजेपर्यंत.
12 वाजले शिवायला.
मग टाइमच मिळत नाही, सकाळचं काम, संध्याकाळचं झोपूस तोपर्यंत कामच असतं. कवा शिव
एक शिवलं का दोन?
रात्री एक कट करला, एक शिवला. कट करायला तास लागतो, अर्धा तास तर सहज लागतो.
शिवायला एक तासभर आहे ना.
शिवायला अस्तरचं म्हणल्यावर 2.5-2 तास लागते. आणि त्यात अजून डिझाईन करायचं म्हणल्यावर डिझाईनलाच तास दीड तास जातो. डिझाईनचं ब्लाऊज परवडत नाही.
तर मित्रांनो, तुमच्याकडं ब्लाऊजची
साधं असलेलं.
पाऊस अगं आज आहे ना.
माझं आज डोकंच कशात तर दुखायला लागलं.
पितबीत झालं झालं.
कोणाष्ट दुखायला लागले आत्ता मग सीताफळ खाल्ल्यामुळे दुखत असलं.
का डोळ्याला नंबर लागलाय?
कोणाष्ट डोकं दुखायला लागलं आत्ता ह्याच्यापासून.
चष्मा का घातला का होईल जरा का होईल हा ना.
चष्मा नसेल व.
हां. दिसतंय एकदम बारीक.
दिसतंय.
हां, सुद्धा वावा येतो होतो मग नाही, मग नंबर नाही मग.
डोकंच लागलं दुखाय कशानं कोणाष्ट.
पीत झालं असेल मग.
सीताफळ खाल्ल्यामुळे मला वाटतंय दुखतंय. कोण आहे?
कोण आलं?
सीताफळ कोणतर तोडतंय व खिडकी मागचं.
होय. राहू दे गेला का म्हणा.
राहू दे ह्यांना आमच्या खायला होते.
कच्ची ते का?
कच्ची म्हणजे लईच कच्ची आहे ती.
बरोबर पटपट पट जायचं वैरण आणायला, उगं ती हे करत बसू न बसू नको.
जायचं जायचंच आहे. झाली आता थोडी दोन हुकं लावती, भांडी तेवढी घासून घेती आणि मग जाऊया. माघारी आलं का मला काय करू वाटत नाही. म्हणजे बाहेरचं काम केलं का मग घरातलं काय ब्लाऊजला हे शूज शिवायलाच बसू वाटत नाही. मग आपलं भांडी घासते म्हणजे निवांत झालं ना. मग काय किती वेळभर काम केलं तर चालतंय का नाही?
नाही, तेवढी वैरण आणून टाकू, म्हणजे परत पाऊस आला तर आपल्या मग डोक्याला ताप मिटते.
बर, तुमच्या म्हणण्यानं वैरण तेवढी आणून टाक.
आता बागाला फवारा मारायचा होता पण काही वातावरण उघडं नाही.
नाही नाही, आज नाही फवारा मारायचा. सगळं पावसाचं ढगन
आणले डिझेल आणले, औषध घेऊन आले आता गावातनं बघा.
फवारा मारायसाठी पण वातावरण काय नाही बरोबर. मोठ्या बागाला का बारक्या?
दोन्ही दोन्हीच बी आणले औषध, मोठे बी आणले आणि बारके बी आणले.
होय, मारायला लागतंय मग अहो औषध. पाऊस येईल का आज? 2-3 तास उघडी दिली म्हणजे मग मग बरं आहे ना. एवढी मागा मुलकाचे औषध.
ऊन पडलं पाहिजे की थोडंफार, पण पडेल ऊन जरा.
पडेल का?
बरं, तू आता बरोबर पाटकीन आता.
उरकते उरकते झालं.
एक राहिले ना?
एक राहिला तेवढा एक बसवते आणि मग जा. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.